नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रफुल. Traveling with PT तुमचं स्वागत आहे. मी काही दिवसांसाठी Igatpuriला आलेलो आहे आणि पहिल्या ब्लॉगमध्ये बोललो होतो मी तुम्हाला की Igatpuriमधील काही काही ठिकाण मी तुम्हाला दाखवेन, पण तेव्हा मी एका दिवसामध्येच रिटर्न गेलेलो. सो आज मी चाललो आहे रेल्वे तळ्यावरती आणि म्युन्सिपाल्टी तळ्यावरती. तर तुम्हाला तिकडचे सुंदर सुंदर दृश्य दाखवणारच आहे मी, की तुम्ही व्हिजिट मारू शकता तिथं पावसाळ्यामध्ये किंवा कधी पण, जसं तुम्हाला वाटेल. खूप सुंदर जागा आहे, बघण्यासारखं आहे. तर आजचा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, मिस नका करू. आणि आवडला तर लाईक वगैरे करा, लाईक शेअर कमेंट करा. मित्रांनो, माझ्यासमोर जो डोंगर आहे ना, तर इथं आहे म्युन्सिपाल्टी तलाव आणि इथं आहे रेल्वे तलाव. तर आता आपण तिकडे चाललेलो आहे आणि त्याच्या पुढे त्रिंगलवाडी आहे, तिकडे कधीतरी जाऊ. रेल्वे तळ्याच्या पुढे एक खिंडीमध्ये देवी येते, शत्रुशृंगी माताचं मंदिर येते, डोंगराच्या एकदम मधोमध आहे. तर तिकडे जर जाणं झालं तर मी दाखवेल किंवा मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल ते. आणि अजून खूप जागा आहेत, जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी जाईनच आणि तुम्हाला दाखवेल. घरातून निघालो आणि मुंबई नाशिक एक्सप्रेसवे पकडला. हा बघा रिक्षावाला कसा रॉंग वेने येतच झालं, यांच्यामुळेच ॲक्सिडेंट जास्त होतात. बघा कसा चाललाय तिकडून. तर मग आम्ही हायवेवरून पेट्रोल पंपला गेलो, पेट्रोल भरला आणि मग नंतर हवा वगैरे पण कमी होती ॲक्च्युली गाडीमध्ये, तर मग ती पण भरली आणि मग निघालो. मित्रांनो, हा Igatpuriमधला मेन रोड आहे, इथूनच सगळीकडे येणं जाणं होतं आणि जास्त ट्रॅफिक असतं, म्हणजे एवढी पण ट्रॅफिक नाही मुंबईसारखी, पण थोडीफार असते. आणि हे लेफ्ट साईडला आहे ना, तिथे म्हणजे मार्केट वगैरे आतमध्ये बरंच आहे, मार्केट आहे. आणि हे मेन रोडला फक्त ऑटो स्टँड आहे बघा तुम्ही, राईटला पण आणि लेफ्टला पण ऑटो स्टँड आहे. हे वाले घोटीच्या साईडचे लेफ्टवाले आणि बाकीचे ते गाव साईडचे आहेत. आणि आपण चाललो आहे तळ्याकडे, तर इथूनच सरळ जाऊन बौद्धविहाराकडून वरती चढावं लागतं. हे Igatpuri स्टेशन बुकिंग ऑफिस आहे, आता काम चालू आहे याचं, खूप भारी आहे, पण आता डेव्हलप केलं आहे तसं सरकारने बऱ्याचपैकी. हा राईटवाला रस्ता रेल्वे तळ्याकडे जातो आणि लेफ्टवाला म्युन्सिपाल्टी तळ्याकडे. तर आपण आता म्युन्सिपाल्टी तळ्याकडे चाललो आहे. मित्रांनो, कधी ऑटोने तर आम्ही गेलेलो नाही आहे या लोकेशनला, पण ऑटोवाले घेतील जास्तीत जास्त 50-100 रुपयेच घेतात. मित्रांनो, आता आपण लोकेशनला पोहोचलो आहे. मी दाखवू नाही शकलो स्टार्टिंगचा, कारण रस्ता बरोबर नव्हता. पण इथे खूप छान आहे जागा, फोटो वगैरे काढायची तुम्हाला, रील काढायची आहे तर कोणी डिस्टर्ब करणार नाही, काय नाही. या लोकेशनला एकटे येणं अवॉइडच करा, याल तर 2-3 जण किंवा ग्रुपमध्ये आला तर मजा येईल, कारण इथे बेवडे गंजडी वगैरे किंवा फालतू लोक असतात. Igatpuriमध्ये तर मेन निसर्गच खूप छान आहे नाही का, पावसाच्या टायमात बोला किंवा इतरही टायमात बोला तुम्ही, मस्त जागा आहे, म्हणजे मन शांत होऊन जातं. आपल्या मुंबईच्या लोकांसाठी ते स्वर्गच एक. तुम्ही इकडचा व्ह्यू बघा आता.
मित्रांनो, एक व्ह्यूचा एन्जॉय घेऊन आता आम्ही निघालो आहे डोंगरावर चढायला, कारण तिकडे खूप भारी लोकेशन आहे, वरतून खूप छान दिसतं अख्खी Igatpuri वगैरे आणि तिकडचा रेल्वे तलाव सुद्धा दिसतो. गाईज, म्युन्सिपाल्टी तलावचा तुम्हाला व्ह्यू तर दाखवला आहे, आवडला असेलच. आता आम्ही चाललो डोंगरावरती चढायला, म्हटलं वरती जाऊन येऊ, खूप वर्ष झाले मी गेलो नाहीये. हे बघा, हा रेल्वे लेक आहे, रेल्वेचा तळाव मराठीमध्ये आपल्या. वरती चाललोय, लहाना भाऊ तो वरती गेलाय निघून, मी काळा काळा येत असेल. आणि ह्या साईडला म्युन्सिपाल्टीचं आहे, तर वरती दाखवतो मी तुम्हाला जाऊन तसं. तर गाईज, थोडं वरती आलोय आणि आता बघा हा म्युन्सिपाल्टी तलाव म्हणजे म्युन्सिपाल्टी लेक. गाईज, आता आम्ही डोंगरावरती चढून आलोय, दम खूप लागलाय. तर तुम्हाला माझ्या मागचा व्ह्यू दाखवतो. हा बघा, हा ना भाऊ आहे, याला तुम्ही फर्स्ट ब्लॉग मध्ये बघितला असेलच. ऍक्च्युली मला ना भीती वाटते उंचाईपासून, उंच जागेवरून भीती वाटते, मी जास्त कधी चढत नाही, पण यांनी जबरदस्ती मला वरती आणलेलं आहे. खूप छान जागा आहे. त्या साईडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोच मी.
गाईज, तुम्ही बघू शकता, आपण जो मी तुम्हाला जो सीन दाखवला तो तिकडचा होता आणि आता आपण वरती आलेलो आहे. वरतून हा तलाव असा दिसतो म्युनिसिपालिटीचा आणि हे बाजूचे डोंगर. पावसामध्ये इथून फुल वॉटरफॉल वगैरे जात असतात. आता पावसाळा संपलेला आहे, इथं काय नाही. आणि हा बघा माझा लहाना भाऊ कसा गवतामध्ये झोपलाय. <laughs> गाईज, तुम्ही तिकडचे सीन तर बघितले ते आणि आता आम्ही ह्या साईडला आलेलो आहे. रेल्वेचा लेक आहे हा, रेल्वे तलाव. आणि तिकडे काय जाणार नाही आहे, थोडं घरून फोन आलाय तर घरी बोलवलंय, तर आम्ही आता डायरेक्ट घरी जाऊ. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये जमलं तर मी ते कव्हर करेन, तिकडचं पण दाखवेल तुम्हाला. सध्या तुम्ही वरतूनच बघा कसं दिसतं सर्व काही. हे बघा, इकडं समृद्धी महामार्ग आहे, सर्वांना माहितीच असेल समृद्धी महामार्गाबद्दल. आणि ही पुन्हा Igatpuri.
मोठा कंस्ट्रक्शन.
डोंगर छान भारी वाटत, पण मोबाईलमध्ये कॅप्चर नाही होत.
गाईस, तुम्हाला वाटत असेल.
आणि आम्ही आलोय तिकडून, त्या साईडने आलेलो आहे.
नाही नाही, आपण त्या इकडून.
कुठून आलोय? हा गाईज, आम्ही
त्याच्यामध्ये साईडला आपण आता तिकडे होतो ना म्युन्सिपाल्टीकडे, त्या साईडून आलेलो.
हा हा आम्ही तिकडच्या साईडने आलेलो आहे गाईज, बाईकवरती. बघू शकता
ऍक्च्युली याला पण माहिती नाही ते काय.
किती उंची आलेलो आहे. आणि माझा लहाना भाऊ माझ्या मांग मस्त झाडाखाली झोपलेला आहे.
गाईस, काय करू, ऊनच इतकं इतकं ऊन आहे, त्याच्यामध्ये इतका कंटाळा येतोय. पण तरी पण मग घरी पण खूप कंटाळा येत होता, म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे.
ते बाकी मस्त जागा आहे फिरण्यासाठी वगैरे. इथं बरेच लोक येतात, रोज संध्याकाळी पण लोक येत असतात राऊंड मारायला.
उन्हाच्या सावलीमध्ये खूप मस्त वाटतं.
आणि माझं जास्त येणं जाणं नाही या एरियामध्ये, तर मला इतकं माहिती नाहीये. गाईज, थोडं चालत चालत आता आम्ही पुढे आलोय. हे बघ, इथं साचलेलं पाणी आहे. तुम्हाला इकडचा सीन दाखवतो मी. रस्ता ठीक आहे तसं इथं. माझा लहाना भाऊ नेहमी डोंगरावरून चढत असतो, त्याला आदत आहे, पण मला आदतच नाहीये.
हा तो ट्रॅकिंग जास्तच करत असतो. मला आदत नाही नसल्यामुळे मला भीती वाटते उंच जागेवरतून खाली बघायला, तर मग चढायला. चढायला काय नाही वाटत, मला चढायला काय नाही वाटत, पण उतरायला भीती वाटते. कारण मग असं एक वाटतं की पाय स्लिप झाला तर माझा गेम वाजेल वगैरे, तुम्ही समजू शकता. आता तुमच्यामध्ये पण बरेच जण असतील ज्यांना भीती नसलं वाटत, काही जण असतात ज्यांना भीती वाटते, त्यातला मी एक आहे. मला उंच जागेवर भीती वाटते. हा गुफा आहे भाईला, गुफा भेटली. कुठे आहे शुभम? इकडे. याला गुफा सापडली. हा काय बोलतोस? हे बघा गाईज, हा रेल्वे तलाव आणि हा इकडचा डोंगर. पावसामध्ये खूप भारी वाटते इथे. काय रे, वाव गाईज, तुम्ही कधी पण या इथं, फोटोशूट तर लय भारी होणार आहे. पण आता आमच्याकडे आहे आयफोन पडलाय, पण आयफोन मध्ये फोटो मला आवडत नाही जास्त. हे बघा गाईज, हा मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना, ते देवीचं मंदिर इकडे आहे, पण आज आम्ही नॉनव्हेज खाल्लंय तर मग तिकडे नाही जाऊ शकत. आणि हा रेल्वे तलाव आहे, तिथेही लोक येतात बघा, दिसत असेल इथं बघा, एक कार आहे आणि काय बाईक पण आहे. लोक रोज येतात इथं नाईटला संध्याकाळी फिरायला. आणि हा कप igatpuri, हे बघा, हा चांगला सांगतोय, मी igatpuri बोललो तुम्हाला, हा बोलतो गिरणारा ताके दे. अजून काय?
नाही बस एवढा वाटतं तिकडेच, नंतर मग काय हायवे, नंतर तिकडे घोटीमध्ये तिकडे सगळं.
हा पुढे काय घोटी, आम्ही घोटीचा व्लॉग करूया जमलं तर, पण घोटीमध्ये काय आहे नाही तसं आहे का रे काय घोटीत?
नाही काय नाही.
igatpuriमध्ये तरी बोललो ना.
तिकडे एक मस्त मंदिर आहे, मारुती मंदिर.
हा घोटीमध्ये मंदिर वगैरे आहे, एक मारुती मंदिर, एक गणपती मंदिर आहे, पण इतर गोष्टींबद्दल काय माहिती नाही मला. भले घोटीमध्ये जाणं येणं खूप आहे, पण काय माहीत नाही. आणि बाकी igatpuriमध्ये म्हटलं ना, तुम्ही तर बघू शकता माझ्या मागं नेचर आहे, किती सुंदर जागा आहे. ह्या गोष्टी खूप आहे इथे इगतपुरीत. आणि मेन पावसाच्या सीझनमध्ये ना igatpuri म्हणजे स्वर्ग आहे मुंबईच्या लोकांसाठी, जसे की तुम्ही झाले, मी झालो. गाईज आता आम्ही इथून निघालोय, फोटो वगैरे शूट केले, काय रील शूट केलेलं आहे नॉर्मल, ते माझ्या प्रायव्हेट अकाउंटवर जाईन. आणि बघा आता लास्ट, आता डायरेक्ट जाऊन खाली भेटू. आम्हाला लहान भाऊ लय फास्ट आहे, पुढे गेलाय. हा बघा थोडा पुढे जातोय नुसता, आणि माझी फाटू राहिली आहे खाली जायला. हा ना तुझा रस्ता डेंजरस आहे थोडासा, तुमच्यासाठी नसेल माझ्यासाठी तर आहे बाबा. तुम्ही काहीच मी काढलेले माझे काही व्हिडिओ मी टाकेल तसा क्लिपमध्ये, तुम्ही बघा. आता मी खाली उतरणार आहे, सो मग आता तो व्हिडिओ बघा तुम्ही. गाईज आता उतरलो खाली. हे बघा आम्ही होतो तिथे होतो, आता मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं, आणि पहिले इथे होतो वरती. आता चांगलं वाटलं बाबा खाली उतरून. मग असे आलाजाम झाले ते बोल पडतं की काय. आता जातो खाली, लहान आता गेलाय. गाईज घरी पोचून आम्हाला बरा वेळ झालेला आहे. लहाना पण थकलेला, मी पण थकलेलो. सो मग आम्ही काही रेल्वे तळावरती गेलो नाही, घरी आलो निघून. आता आराम वगैरे केला आणि संध्याकाळ झाली. मम्मीने उठवलं चाय पिण्यासाठी, मग उठलो आणि आता म्हटलं तर एकदा टॅरेसवरती जाऊन येतो. तुम्ही बघा संध्याकाळ पण झालेलीच आहे. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.